मित्रांनो, तुम्हाला देखील थकल्यासारखं वाटत असेल, चालता फिरताना दम लागत असेल, चेहरा तुमचा पिवळसर दिसत असेल, जर असे लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसत असतील तर हे लक्षणं असतात शरीरातील रक्त कमी होण्याचे. मित्रांनो, यालाच इंग्लिशमध्ये ॲनिमिया झालं असं म्हटलं जातं. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये असे काही उपाय सांगणार आहे ज्यामुळं तुमच्या शरीरातील रक्त सहजरित्या वाढेल आणि तुमचा थकवा जाऊन तुम्हाला ताजेतवानं असं वाटेल, तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील वाढेल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी डॉक्टर गणेश वाघमारे, Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ रक्त वाढविण्यासंबंधी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला कॉमेंट्स देखील करा. मित्रांनो, तुम्हाला नेहमी थकल्यासारखं वाटत असेल, चालता फिरताना दम लागत असेल, चेहरा पिवळा झाला असेल आणि यासोबत बऱ्याच वेळेला छातीमध्ये धडधड होत असेल तर ही लक्षणं असतात तुमच्या रक्त कमी होण्याचे. मित्रांनो, रक्त कमी झालं तुम्हाला कसं कळणार? तुमच्या शरीरामध्ये रक्त कमी झालं हे बघण्यासाठी पॅथॉलॉजीमध्ये जाऊन तुम्ही तपासणी करू शकता. रक्ताची तपासणीनंतर पॅथॉलॉजीमध्ये दिसल्यानंतरच तुम्ही रक्ताचे उपचार तुम्ही करू शकता. मित्रांनो, जेव्हा शरीरामध्ये रक्त कमी होतं त्यावेळेला बऱ्याच लोकांना केस गळण्यासारख्या समस्या देखील दिसून येतात. डोळ्यामध्ये पांढरटपणा दिसून येतो, मूड स्विंग होतो, यामध्ये छोट्या छोट्या गोष्टींची चिडचिड होते, काही जरी झालं तर चिडचिड होते, असेही प्रकार अनेकांमध्ये दिसतात. जर असे लक्षणं दिसत असतील तर हे लक्षणं असू शकतात तुमचे रक्त कमी होण्याचे. मित्रांनो, रक्त कमी होण्याचं सर्वात महत्त्वाचं जे कारण असतं ते म्हणजे आयरन डेफिशियन्सी, थोडक्यात शरीरामध्ये लोहाचं प्रमाण कमी होणं. कारण रक्त बनवण्यासाठी आयरनचा सर्वात मोठा रोल असतो. म्हणून तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा रोल असल्या कारणानं तुमच्या शरीरामध्ये आयरन हे योग्य मात्रेत असणं फार गरजेचं असतं. मित्रांनो, नुसतं आयरनच नाही तर याबरोबर व्हिटॅमिन सीचा देखील रक्तासाठी खूप मोठा रोल आहे. रक्त बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये व्हिटॅमिन सीचा फार मोठा रोल असतो. व्हिटॅमिन सी हे रक्ताला ॲब्झॉर्ब करण्याचं म्हणजे शोषण करण्याचं काम करतं. म्हणून व्हिटॅमिन सी आणि आयरन या दोनही गोष्टी शरीरामध्ये योग्य प्रमाणात असणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला काय होतं की जेव्हा शरीरात रक्त कमी होतं अशा वेळेला लोकं हे आयरनयुक्त गोळ्या खातात, मात्र नुसते एवढ्यापुरतंच चालणार नाही किंवा यानं रक्त वाढणार नाही. आयरनला शोषित करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे व्हिटॅमिन सीचा. म्हणून आयरनच्या गोळ्यासोबत व्हिटॅमिन सीच्या गोळ्या खाणं देखील अतिशय महत्त्वाचं असतं. तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही करू शकता. आपल्या दैनंदिन आहारामध्ये व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, ज्यामध्ये व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात आहे ते कोणते आहेत ते आपण जाणून घेऊ. यामध्ये लिंबू, संत्रा, आवळा, मोसंबी, इडलिंबू यासारख्या घटकांमध्ये मोठ्या प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. शरीरात व्हिटॅमिन सी वाढवण्यासाठी लिंबू पाणी अतिशय सोपा उपाय आहे. सकाळ संध्याकाळ तुम्ही लिंबू पाणी घेतल्यानं काहीच दिवसात व्हिटॅमिन सीची लेवल जी असते तर ती सहजरित्या वाढू शकते. मित्रांनो, आवळ्यांमध्ये सुद्धा व्हिटॅमिन सी हे मुबलक प्रमाणात असतं. याचं सेवन देखील तुम्ही सकाळ संध्याकाळ करू शकता. आवळ्याचा मुरब्बा खाऊ शकता, आवळ्याचं चूर्ण पाण्यात टाकून घेऊ शकता. यानं देखील व्हिटॅमिन सीची पूर्तता होऊ शकते. तुमच्या दैनंदिन आहारामध्ये पालेभाज्यांचं प्रमाण वाढा. यामध्ये हिरव्या पालेभाज्या जास्त प्रमाणात खा. हिरव्या पालेभाज्यांमध्ये ब्रोकोली, पालक, शेपू, चुका, मेथीची भाजी, मोहरीची भाजी यासारख्या भाज्यांचा समावेश करा. मित्रांनो, जेवढ्या हिरव्या पालेभाज्या असतात तेवढ्या हिरव्या पालेभाज्यांमध्ये क्लोरोफिल नावाचा घटक असतो. हा घटक जो असतो तुमच्या शरीरातील आयरनची डेफिशियन्सी भरून काढतो. म्हणून तर हिरव्या पालेभाज्या आपल्याला खाण्याचा सल्ला दिला जातो. रक्त वाढवण्यासाठी फळांचा देखील खूप मोठा रोल आहे. फळांमध्ये बीट आणि डाळिंबाचा समावेश होतो. यांच्या सेवनानं तुमच्या शरीरामध्ये झटपट असं रक्त वाढू शकतं. याचाही वापर तुम्ही करू शकता. कोशिंबीर बनवताना डाळिंब, बीट, टमाटा इत्यादी पदार्थ टाकून कोशिंबीर खाल्ल्यानं व्हिटॅमिन सी आणि आयरन दोन्ही प्रमाणात तुम्हाला मिळतील. यामुळं रक्त वाढायला मदत होईल. मित्रांनो, याशिवाय बीट आणि डाळिंबाचा ज्यूस देखील तुम्ही करून पिऊ शकता. एका ठराविक मात्रेपेक्षा जास्त प्रमाणात रक्त कमी झालं तर त्यावेळेला नुसतं आपल्याला जेवणातून किंवा फळं खाण्यातून आपल्या रक्ताची पूर्तता होणार नाही. अशा वेळेला तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं रक्तवर्धक गोळ्या किंवा रक्त बाहेरून लावण्याची गरज देखील पडू शकते. अशा वेळेला तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं औषधं घेणं, उपचार करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. मित्रांनो, शरीरात रक्त वाढवण्यासाठी ड्रायफ्रूट्स देखील तेवढेच महत्त्वाचे आहेत. ड्रायफ्रूट्समध्ये खजूर, किसमिस, बदाम, नट्स, डाळी, अंकुरित अन्न म्हणजे मोड आलेलं धान्य तुम्ही घेऊ शकता. यामुळे देखील तुमच्या शरीरातील रक्ताचं प्रमाण सहजरित्या वाढू शकतं. तुमच्या दैनंदिन आहारामध्ये गूळ, तीळ याचं सेवन वाढू शकता, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात आयरन असतं. म्हणून गूळ आणि तिळाचा देखील वापर तुम्ही तुमच्या दैनंदिनीत करू शकता. याचे लाडू करून देखील तुम्ही खाऊ शकता. शिवाय रक्त वाढवण्यासाठी तुम्ही गाजर, सफरचंद हे देखील खाऊ शकता. त्यांचा ज्यूस तुम्ही करून पिऊ शकता. शरीरातील रक्त कमी होऊ नये म्हणून व्यायाम करणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. जेव्हा व्यायाम करतो अशा वेळेला शरीरामध्ये ऑक्सिजनचं जे प्रमाण असतं त्याचं प्रमाणाचा वापर, ऑक्सिजनचा वापर जो असतो तो वाढतो. अशा वेळेला ऑक्सिजन पुरवण्याचं काम हे आपल्याला हिमोग्लोबीन करत असतं. हिमोग्लोबीनचा यामध्ये फार मोठा रोल आहे.
शरीरातील पेशींना ऑक्सिजन पुरवण्याचं काम हे हिमोग्लोबीन करतं. मित्रांनो, तुमच्या शरीरातील रक्ताचं प्रमाण जर वाढवायचं असेल तर काही घरगुती उपाय तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये तांब्याच्या पात्रामध्ये रात्रभर तुम्ही पाणी ठेवा. सकाळी उठल्यानंतर हे पाणी पिल्यानं तुमच्या शरीरातील रक्ताची शुद्धता होईल आणि शरीरात रक्त देखील वाढेल. आपल्या दैनंदिनीत देखील काही बदल करणं खूप महत्त्वाचं असतं. यामध्ये चहा कॉफीचं प्रमाण कमी करा किंवा जेवणानंतर बरेच लोक चहा घेतात, कॉफी घेतात, ते टाळा. कारण चहा कॉफी जेवणानंतर घेतल्यानं आयरनचं शोषण कमी होतं, परिणामी शरीरातील रक्त कमी होऊ शकतं. मित्रांनो, तुम्हाला देखील शरीरामध्ये रक्त कमी असेल आणि ते रक्त वाढवायचं असेल तर आपल्या दैनंदिनीमध्ये हिमोग्लोबीन वाढवणारे पदार्थ जे असतात त्यांचं सेवन वाढवा. व्हिटॅमिन सी युक्त आहाराचं सेवन करा. यासोबत फॉलिक ॲसिडयुक्त आहार वाढवा. आता हे काय आहे? यामध्ये हिरव्या पालेभाज्या महत्त्वाचा रोल आहे. गरजेनुसार तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं रक्त वाढण्याच्या गोळ्या देखील तुम्ही घेऊ शकता. रक्त वाढवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा असा दुसरा उपाय तुम्हाला सांगतो. रात्री काही किसमिस पाण्यात भिजत घाला, यासोबत दोन अंजीर त्यात टाका. रात्रभर हे मिश्रण भिजत ठेवा. सकाळी उठल्यानंतर पाणी पिऊन घ्या. सोबत किसमिस आणि अंजीर चावून चावून खा. यामुळं काही दिवसात तुमचं रक्त सहजरीती वाढायला होईल. बीट आणि डाळिंबाचा ज्यूस, बीट आणि गाजराचा ज्यूस, डाळिंबाचा ज्यूस रक्त वाढवण्यासाठी फार असा उत्तम पर्याय आहे. मित्रांनो, याशिवाय होमिओपॅथी शास्त्रामध्ये देखील रक्त वाढवण्यासाठी खूप चांगले चांगले औषधं आहेत. मित्रांनो, थोडक्यात आपण या औषधाबद्दल जाणून घेऊ. होमिओपॅथी शास्त्रामध्ये बायोकॉम्बिनेशन नावाचं औषध मिळतं. एक नंबरचं बायोकॉम्बिनेशन घेतल्यानं रक्त खूप चांगल्या पद्धतीनं वाढतं हे असं आपल्याला दिसून येतं. मित्रांनो, यासोबत फेरमफॉस नावाचं होमिओपॅथीमध्ये खूप चांगलं औषध आहे. याच्या वापरानं देखील रक्त वाढतं. तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुम्ही ही औषधं घेऊ शकता. बऱ्याच वेळेला काय होतं की अनेक औषधं घेऊन सुद्धा शरीरात रक्त वाढतच नाही. यासाठी होमिओपॅथी उपचार त्यावरती अत्यंत चांगला आणि उपयुक्त पर्याय ठरू शकतो. तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानं काही दिवस जर तुम्ही होमिओपॅथी औषधे घेतली तर तुमच्या शरीरातील निश्चित रक्ताचं प्रमाण सहजरित्या वाढू शकतं. मित्रांनो, आमच्याकडे देखील ऑनलाईन पद्धतीनं रक्त वाढवण्यासाठी उपचार केले जातात किंवा तुम्ही आमच्या हॉस्पिटलला देखील येऊन भेटू शकता. यामध्ये रुग्णाची परिपूर्ण लक्षणं, शारीरिक, मानसिक आणि जनरल अवस्था हे लक्षात घेतले जाते आणि हे सगळं विचारात घेऊन कम्प्युटरवरती रुग्णाला योग्य असं औषध दिलं जातं. त्यामुळं काही दिवसात शरीरातील रक्त कमी होण्याची जी प्रॉब्लेम आहे ते कमी व्हायला लागतो. शरीरातील रक्त हे सहजरित्या वाढायला लागतं. मित्रांनो, तुम्हाला देखील जर आवश्यकता असेल तर तुम्ही आमच्याकडून ऑनलाईन ट्रीटमेंट घेऊ शकता. चला तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा.
माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.